राम राम. अ, मी सुनीता दिलीप चौगुले पाटील. अ, मी पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशनमध्ये जॉब करतो. अ, आम्ही दोघी तिघी मिळून मैत्रिणी अ, अ, एकत्रच आहे. आम्ही गेली सव्वीस सत्तावीस वर्ष बॅचमेट आहोत. तर अ, मध्ये असा अ, माझा थोडासा कानाचा प्रॉब्लेम झाला होता. तर मला स्मिताने सांगितलं, नाही सुनीता, तू हे कर. तर मी मागच्या वर्षीचं सात दिवसाचं शिबिर अटेंड केलं. तेव्हापासून माझी ही जीवनशैली पूर्ण अशीच आहे. आता बाकी सांगण्यासारखं खूप आहे, पण मी जास्त वेळ घेत नाहीये. किस्सा असा सांगायचा आहे की आमचं एक ऑफिसचं काम होतं. गेली सव्वीस सत्तावीस वर्ष आम्ही तिथे नोकरी करतोय, पण आमच्या स्केलचा विषय किंवा प्रमोशनचा विषय काही लवकर मार्गी लागत नव्हता. तर अ, हे शिबिर झाल्यानंतर जसे आम्ही साधना सुरू करायला गेले तर आम्हाला छोटे छोटे अनुभव यावे लागले. मग एक दिवस असं झालं की आळंदीमध्ये जानेवारीमध्ये साधारण वीस ते बावीसच्या दरम्यान उपवास शिबिर होतं. शिबिरादरम्यान आम्हाला असं वाटलं की आपण शास्त्रीजींना विचारावं की असं असं आमचं काम आहे आणि त्याच्यासाठी जर आम्ही प्रार्थना करून तिघींनी पैसे काढले तर आमचा हा ग्रुपचं, मोठ्या ग्रुपचं काम आहे, तर होईल का? शास्त्रीजी म्हटले, करके तो देखो. मग आम्ही ते शिबिर संपल्यानंतर असं ठरवलं तिघींनी की करायचं, पण कधी करायचं, किती रुपये टाकायचे हे आमचं काहीच बोलणं झालेलं नाही. फक्त तिघींनी ठरवलं की करायचं. आम्ही तिघींनी मिळून ते केलं. ॲक्च्युली आमचं साठ लोकांचं ते काम होतं आणि अठरा मार्चमध्ये आमची ती ऑर्डर आली आणि आमचं काम झालं. हे या साधनेतनं मिळालेलं फळ आहे. अशी बरीच फळं मला मिळालेली आहेत. ही साधना खूप छान आहे. मी सात दिवसाचं शिबिर केलं, ते पाहून माझ्या घरामध्ये माझे मिस्टर हे करता आहेत. आज मी माझ्या सासूबाईंना घेऊन इथे आलेले आहे. धन्यवाद.